मित्रांनो, आजचा ब्लॉग अतिशय सुंदर असणार आहे, कारण आपण आलो आहोत Shivsrushti historical theme park Pune येथे, जे की आहे आंबेगाव बुद्रुक येथे. तर इथं येण्यासाठी तिकीट आहे 600 रुपये, पण दिवाळीपर्यंत ऑफर चालू आहे 31 ऑक्टोबरपर्यंत 75 रुपीज, 75 रुपयेमध्ये तुम्ही याचा अनुभव घेऊ शकता. असे बँड तुम्हाला भेटतात इथे जायला. या वाड्याचं नाव आहे सरकार वाडा. इथं 2 फेज आत्ता सध्या आहेत. 2 फेजमध्ये काम यांचं चालू झालेलं आहे. 2 फेज तुम्हाला अनुभवायला भेटणार आहे. असे बँड तुम्हाला भेटतील. तर या बँडमध्ये प्रत्येक फेजचं तुम्हाला डिटेल दिलेले आहे. असा सरकार वाडा गेल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथं खूप छान असा एक ॲम्बियन्समध्ये एक वाड्या टाईप यांनी केलेला आहे. इथं प्रथमतः तुम्हाला इथे ते गोळा करतात आणि तुमची टीम बनवतात. तर तुमच्या 2 टीममध्ये तुमचं डिवायडेशन होतं, जेणेकरून तुम्ही प्रत्येक टीममध्ये तुम्हाला ते पूर्ण या वाड्यामध्ये काय काय आहे ते दाखवणार आहेत. सरकार वाड्यामध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सर्व किल्ल्यांबद्दल माहिती भेटणार आहे. आणि इथे जे प्रोजेक्टरनी जे माहिती सांगतात किंवा दाखवतात ते खूप अकल्पनीय आहे, अद्वितीय आहे. इथे प्रोजेक्टरनी जे तुम्हाला दाखवतात, जे प्रोजेक्शन जे त्या गडांवर जे साकारलेले आहेत गड, त्याच्यावर जे प्रोजेक्शन जे ते दाखवतात ते एकदम रिअल वाटते आणि त्याचा अनुभव हा तुम्ही घेतलाच पाहिजे. आता तुम्हाला ते प्रोजेक्टरवर सर्व माहिती किल्ल्यांबद्दल देतात, त्यानुसार खाली जे त्यांनी गड साकारलेले आहेत त्याच्यावर पण ते प्रोजेक्शन असते. त्याच्यामुळं काय होतं, जी हालचाल ती प्रोजेक्शनवर समोर चालू आहे तीच हालचाल या गडांवर सुद्धा प्रोजेक्शन त्यांनी दिलेले आहे. तुम्ही बघू शकता इथं गडांवरती हे बघा, पूर्ण जे पण काही युद्ध वगैरे चालू आहे ते पूर्ण गडांवर पण दिसतं आपल्याला लिटरली. पुरंदरचा तह आपण फक्त ऐकला होता पुस्तकांमध्ये, पण तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला हा अनुभवायला भेटतो पूर्ण एकदम डिटेल्डमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्हाला इथं बघायला भेटतो आणि अनुभवायला भेटतो. तर हे तुम्ही पाहिलेच पाहिजे, आपल्या मुलांना हे आपण दाखवलेच पाहिजे.
आणि 80 मराठे त्या प्रचंड स्फोटात मारले गेले.
त्यानंतर पन्हाळगड आणि विशाळगड यांची खूप छान माहिती इथे सांगतात आणि आपल्या मुलांना ते प्रश्न देखील विचारतात. त्यामुळं आपला जो इतिहास आहे तो आपल्याला इथे खूप छान पद्धतीने सांगतात. राजगड पण इथे पाहायला भेटतो. सर्व महाराजांच्या खूप साऱ्या किल्ल्यांचे इथे वर्णन केले आहे आणि हे हुबेहूब इथे दाखवलेले आहेत.
प्रतापगडावरचा अफजल खानाचा वध, त्याचा थरार आपल्याला इथे अनुभवायला भेटतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा जिथे वध केला होता ते पूर्ण दृश्य आपल्याला इथे अनुभवायला भेटतं. तुम्ही बघू शकता इथं प्रोजेक्टरने आपल्याला पूर्ण गडावर कुठे काय प्रसंग झाला होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी कसे अफजल खानाला मारले होते, ते सर्व काही इथे 3D प्रोजेक्टरने आपल्याला दाखवतात. आणि पूर्ण गडामध्ये कुठे ते झाले, काय झाले, ते सर्व आपल्याला प्रोजेक्टरवर पण पाहायला भेटते. तुम्ही बघू शकता इथे. आणि हे अनुभवताना एक वेगळाच थरार आपल्याला इथे पाहायला भेटतो.
क्षणार्धात त्यांनी डाव्या हातातील लपवलेलं भालनं खानाच्या पोटात खुपसलं आणि उजव्या हाताने पोटावरच बिचव्याचा मारा करत त्याची आतडी बाहेर काढली. शामियान्यात झालेल्या लढाईत खानाचा वकील कृष्णाजी भास्कर आणि अंगरक्षक गडासमोर.
त्यानंतर इथे एक सेपरेट दालन आहे, जे की महाराजांच्या काळातल्या सर्व शस्त्रास्त्र जी होती त्याबद्दल पूर्ण माहिती इथे दाखवलेली आहे. पूर्ण शस्त्रास्त्र आपण इथे पाहू शकता आणि त्याची डिटेल त्यांनी तिथे दिलेली आहे, ती वाचू पण शकता तुम्ही. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला असे वाटते की आपण महाराजांच्या काळातच आलो आहोत. असा छान वाडा, असे इथले छान वातावरण आणि आजूबाजूला असणारी ही जे दरवाजे वगैरे त्यांनी एकूण एक जी बारीक डिटेल केलेली आहे, त्यामुळे असे वाटते की आपण महाराजांच्या काळातच आलो आहोत. त्यानंतर महाराजांचा आग्रा भेटीचा थरार पूर्ण इथे आपल्याला अनुभवायला भेटतो. इथे 3 प्रोजेक्टर आहेत. एका प्रोजेक्टरमध्ये आपल्याला पूर्ण औरंगजेब जे पण काही बोलतो, जे पण काही त्यांच्या सहकाऱ्यांसोबत बोलतो, अनुभवतो, ते आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजां जे युक्तिवाद करतात, तिथून निसटून जाण्यासाठी जे जे काही कर्तब करतात, ते पूर्ण आपल्याला अनुभवायला भेटते. आपण असं वाटतं की आपण ते सर्व अनुभवतोय स्वतः.
या थीम पार्कचे एक खास आकर्षण आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रोबोट आहे, जो की खास जर्मनीवरून मागवला आहे. असे वाटते की महाराजांनी स्वराज्य का निर्माण केला, कशासाठी केला, हे सर्व आपल्यासाठी का केले, हे महाराज स्वतः आपल्याला सांगतात आहे. महाराज स्वतः आपल्याशी बोलतात ते, संवाद करतात ते. या रोबोट माध्यमातून आपल्याला तसे अनुभवायला भेटते. साक्षात महाराज समोर उभे राहिले की काय असा अनुभव आपल्याला इथे बघायला भेटतो.
एखाद्या कड्याच्या टोकावर जेव्हा आम्ही उभे असतो तेव्हा असं वाटतं, हा सह्याद्री आपले दोन्ही बाहू पसरून आमच्या रक्षणासाठी उभा आहे. याच्या दर्शनानच शत्रूला कापरं भरतं. पण आम्हीच याच्या अंगाखांद्यावर खेळलो आहोत. याच्या कित्येक शिखरांवर तर.
मित्रांनो, यांच्या कॅन्टीनचे काम चालू आहे, तरी तुम्हाला वाटत असेल तिथे जाऊन जेवण वगैरे करू, तर तुम्ही जेवण करूनच येताल इथे, कारण इथे फक्त वडापाव दुपारी तुम्हाला खायला भेटेल, कारण यांचं अजून काम चालूच आहे. त्यामुळे जर जेवण येत असाल तर जेवण करूनच या इथे येत असाल तर. बाकी तुम्हाला नाश्त्याची वगैरे छान सोय आहे इथे. त्यानंतर सरकारवाड्यातून पाहून झाल्यानंतर आपण जातो फेज 2ला, जिथे की आपले भवानी मातेचे मंदिर आहे आणि तिथे 5D show आहे. 5D show हा एकदम जबरदस्त आहे. महाराजांच्या जन्मापासून ते त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंतचे महाराजांसोबतचे जे क्षण आहेत ते पूर्ण तिथे अनुभवायला भेटतात. इथे जाता जाता हे बघा, जे पॅलेस टाईप ज्यांनी जे वाड्यांचं जे बांधकाम केलेलं आहे ते खूपच सुंदर केलेले आहे. इथून गेल्यानंतर आपल्याला समोरच भवानी मातेचे भव्य मंदिर पाहायला भेटते. हे तुम्ही इथे अनुभवू शकता. हे बघा, भवानी मातेचं मंदिर केवढे मोठे तयार केलेले आहे इथे. चला तर आपण भवानी मातेचे दर्शन घेऊया.
सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी। सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठाने है माय भवानी।
हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है। अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरणों की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी.
भवानी मातेचे दर्शन करून झाल्यानंतर आपण इथे 5D शोला जातो. 5D show हा पूर्ण 360 डिग्री रोटेटेबल आहे. इथं खूप साऱ्या स्क्रीन आहेत आणि हा स्टेज जो आपण बघत आहात हा पूर्णपणे फिरतो. हा महाराजांचे जे प्रत्येक क्षण आहे त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला घेऊन जातो. असे वाटतं आहे की एक टाईम मशीन आहे जी आपल्याला पूर्ण महाराजांचा इतिहास आपण त्या टाईम मशीनमध्ये जाऊन बघत आहोत, हे असं आपल्याला प्रत्यक्ष वाटतं. इथे जे काही स्क्रीन आहेत त्या पूर्ण 360 म्हणजे वेगवेगळ्या स्क्रीन आहे. हा स्टेज पूर्ण रोटेट होतो आणि तिथे मध्येच असे पाण्याचे फवारे किंवा लाटा येत असतील तर त्यांची हवा वगैरे पूर्ण म्हणजे जे एकदम थरारक अनुभव इथे भेटतो.
तुम्ही आता एका कालकुपीत बसलेले आहात.
पाण्याचे असे स्प्रिंकलरमध्येच उडतात.
ही कालकुपी तुम्हाला एका क्षणात लक्षावधी वर्ष भूतकाळात सहज घेऊन जाऊ शकते. आणि मी आहे या कालकुपीचा नियंत्रक, इतिहास. पण आज तुम्ही या शिवसृष्टीत आला आहात ते आपल्या शिवरायांचा इतिहास समजून घ्यायला, नाही का? कसे होते आपले छत्रपती Shivaji Maharaj हे जर खरोखर समजून घ्यायचं असेल ना, तर आपल्याला लाखो नाही पण काही हजार वर्ष तरी भूतकाळात जावंच लागेल. याल माझ्याबरोबर? चला तर मग.
अरे फिरतोय अख्खा स्टेज, अख्खा स्टेज फिरतोय.
मला पहिल्यांदा आठवतात ते या भरतभूमीला व्यापून उरलेले आदर्श पुरुष प्रभू श्रीराम. त्यानंतर अर्थातच युगंधर श्रीकृष्ण. हजारो वर्ष इथल्या सप्त नद्यांच्या तीरांवर वास करणारे, वेद निर्माण करणारे, ज्ञान साधनेत अखंड बुडालेले तपस्वी ऋषीमुनी, बलाढ्य साम्राज्य निर्माण करणारे कित्येक शूरवीर कर्तबगार सम्राट, चंद्रगुप्त मौर्यापासून ते सम्राट अशोकापर्यंत, पुष्यमित्र शुंगापासून ते महाराजा विक्रमादित्यापर्यंत, गौतमी पुत्र सातकर्णीपासून ते शिलाहार भोजापर्यंत आणि राजराजेश्वर चोळापासून ते शंकरदेव यादव आणि विजयनगरच्या कृष्णदेवरायापर्यंत साऱ्यांनी समृद्ध केलेली ही पुण्यभूमी.
काय नव्हतं इथे? स्वर्गाला लाजवतील अशी भव्य आणि सुंदर नगरं, नालंदा, तक्षशिला यासारखी जगभरातल्या विद्यार्थ्यांच्या विद्येची तहान भागवणारी विद्यापीठं, तोंडात बोटं घालायला लावतील अशा वास्तुकला, शिल्पकला अंगाखांद्यावर मिरवणारी असंख्य मंदिरं, प्रासाद, हे सारं काही होतं इथे. पण 800 वर्षांपूर्वी या समृद्धीला, या सौंदर्याला दृष्ट लागली. मध्य पूर्वेतल्या वाळवंटातून एका पाठोपाठ येणाऱ्या आक्रमणांची वादळं घोंघावत या भूमीवर तुटून पडली. वखवखलेल्या नजरांनी, वासनांनी हा आसमंत घेर.
जगदंबे, मग दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवाने, दार उघड, दार उघड बये, दार उघड.
आणि तरीही बयेनं दार उघडायला 300 वर्ष घेतली. अत्याचारांच्या घनदाट काळोखात एक अंधुकशी प्रकाशाची तिरीप अवतरली. शहाजी राजे भोसले, प्रजेच्या दीनवाड्या अवस्थेची जाणीव असलेला पहिला मराठी सरदार.
निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मुघल शत्रूंनी चारी बाजूनी घेरून टाकलं होतं. त्यांच्या
सरकार कशापायी हे? अहो सरकार, राव इथं गाढवाचा नांगर फिरवून गेलाय. म्हणलं खबरदार परत इथं आला तर.
आम्ही आलोय ना आता, अजिबात घाबरण्याचं कारण नाही. त्याला पुन्हा इकडे डोळा वर करून बघायची हिंमत तर होऊ दे. आता इथे कोणालाही भ्यायचं कारण नाही. ही भूमी आपली आहे.
शिवबा, आपल्याला ही भूमी पुन्हा वसवायची आहे. जिथे गाढवाचा नांगर चालला तिथे सोन्याचा नांगर धरायचा आहे. गजाननाच्या आशीर्वादानं आणि तुमच्या कर्तृत्वानं गोरगरिबांची प्रजा इथं कुठल्याही त्या गजाननाची पूजा करून प्राणप्रतिष्ठा करूया. उत्तम मंदिरात त्याची स्थापना करूया. आता यापुढे कसब्यातला गणपती आपल्या पुण्याची ग्रामदेवता असेल.
या पुण्यभूमीत जिजाऊ साहेब आणि बाळराजांच्या रूपानं जणू सोन्याच्या पावलांनी लक्ष्मीनच प्रवेश केला. एका फार मोठ्या स्वप्नाचं बीज कसब्यातील ठकारांच्या वाड्यातील भिंतीतल्या गजाननाच्या साक्षीनं इथल्या भूमीत रुजलं.
बाळराजे, आमची खात्री आहे गजाननाचे आशीर्वाद आपल्या कायम पाठीशी आहेत. आपण हे कार्य सहज सिद्धीस नेऊ शकाल.
आऊसाहेब, आपलाही आशीर्वाद असावा. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा.
कालचक्र पुढे जात होतं. शिवाजी या तीन अक्षरांनी इथल्या 12 मावळात जणू जादू केली होती.
पुढच्या काही वर्षातच केवळ पुण्याभोवतालचं रहाळ नव्हे तर 12 मावळ स्वातंत्र्याचं सुख अनुभवू लागले. शिवबांनी त्यांना मंत्रच तसा दिला होता. म्हणायचे, आम्ही
होती. सरकारी नियम कानून चांगले करायचे होते, बागा आमराया फुलवायच्या होत्या, बंधारेनी धरणं बांधायची होती. राजांची नजर रक्तपारखी. त्यांनी दफ्तरी कामकाज उत्तम पद्धतीनं आणि काय चमत्कार, केवळ काही वर्षात अगदी टोपीकरांनाही लाजवेल असं स्वराज्याचा आरमार सिंधू सागरात अभिमानानं विहार करीत आहे.
इथे पूर्ण स्प्रिंकलर्स वगैरे आहेत, तर पूर्ण आपल्याला अंगावर असं पाणी पडतंय किंवा आपण पूर्ण महाराजांसोबत स्वतः आपण जहाजामध्ये आहे असे वाटते.
स्वराज्याच्या मागे लागलो.
पूर्ण हवा वगैरे असं वाटतं समुद्रातच आहे आपण महाराजांसोबत.
आता पाण्यावर पालांड घाला. हा समुद्र तुमचा आहे. या तुमच्या समुद्रावर मुठभर फिरंग्यांनी आणि चिमूटभर हबशांनी सत्ता गाजवावी. चाचेगिरी करणाऱ्या अरबांनी आपल्या लेकी सुनांना पकडून नेऊन गुलामांच्या बाजारात विक.
आऊसाहेब, आऊसाहेब आमची वाट बघतात.
स्वामी,
आता त्यांच्या कुशीत विश्रांती,
स्वामी.
त्यांच्या कुशीत विश्रांती. शिवशंभो शिव.
Shiv Shambho Shiv Shambho.
या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा.
इथे आपल्याला 21 एकरामध्ये बसलेल्या या प्रकल्पाची पूर्ण प्रतिकृती इथे आपल्याला पाहायला भेटते. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण प्रतिकृती आपल्याला त्यांचे अजून फेजमध्ये त्यांचं काम चालू आहे, तर ते पूर्ण कसे असेल काय असेल ते पूर्ण इथे आपल्याला बघायला भेटते पूर्ण. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मला खूप सारे व्ह्यूज येतात, पण तुम्ही सबस्क्राईब करायचं मित्रांनो विसरून जाता. तर असाच सपोर्ट राहू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.